रात्री आपण उपवासाच्या चकल्या करतोय, तर रात्री हा साबुदाणा 1 किलो साबुदाणा भिजवून घेतला होता आणि हे 2 किलो बटाटे शिजवून घेतलेत चांगले. तुम्ही पाहू शकता चांगले मॅश होतात हे चांगले वाफून घेतले की. मी चेक करून पाहत आहे, झालेत आता शिजून हे बटाटे. नंतर चवीनुसार तिखट वगैरे हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या मिक्सरला लावून घेणार आहोत आपण. एका भांड्यात आपण बटाटे काढून घ्यायचे, त्यामध्ये जो साबुदाणा घेतला होता आपण तो साबुदाणा सगळा टाकून घ्यायचा. हे सगळं एकजीव करायचं आहे मिश्रण आपल्याला. चांगलं मॅश करून घ्यायचे बटाटे पण. आणि नंतर हे हिरव्या मिरचीचं वाटप केलं ते पण टाकून घ्यायचं आहे. आणि लागेल तसं टाकते मी, तिखट जास्त पण तिखट चांगलं नाही लागत, त्यामुळे 2 किलो बटाटे आणि 1 किलो साबुदाणा आहे. आता यानंतर आपण सेंधा नमक, कारण हे उपवासाचा पदार्थ आहे म्हणून सेंधा नमक घेऊयात. चवीनुसार मीठ, सेंधा नमक टाकून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊयात. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झालेलं मिश्रण आता पात्रामध्ये भरून त्या सोऱ्याने आपण चकल्या पाडून घ्यायच्यात गोल अशा आकाराच्या. आणि ह्या उन्हामध्ये सुकवत ठेवायच्या एक दिवस. चांगल्या सुकल्या का नाही नंतर तयार झाल्या आपल्या उपवासाच्या चकल्या. Thank you.